हिंदू धर्मात चारधाम यात्रा, माता वैष्णोदेवी यात्रा, अमरनाथ आणि अन्य प्रसिद्ध यात्रांना खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर इतरही मोठी तीर्थस्थळं आहेत जिथे आयुष्यात एकदा तरी जाण्याचं ज्येष्ठ नागरिकांचं स्वप्न असतं. त्यातच श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्या येथील राम मंदिर दर्शन करण्याचंही प्रत्येकाचं स्वप्न आहे. हिंदू, ख्रिश्चन, शीख, बौद्ध, जैन धर्मियांच्या महत्त्वाच्या तीर्थस्थळांचा आपण या योजनेत समावेश करू शकतो. ज्येष्ठ नागरिकांचे संघ समूह तीर्थयात्रा काढण्याचाही विचार करत असतात. त्यांचे तीर्थयात्रा करण्याचं स्वप्न आपलं सरकार साकार करू शकते. त्यामुळे राज्य सरकारतर्फे धार्मिक न्यास धर्मस्व विभाग स्थापन करावा आणि त्यातून या यात्रांचं आयोजन करण्याबाबत निर्णय घ्यावा अशी आग्रही मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे आमदार प्रताप सरनाईक यांनी केली आहे. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत देशातील कोणकोणती तीर्थक्षेत्र समाविष्ट करायची आहेत, त्याचबरोबर ट्रेन्स कशा सुरू करायच्या, एकूणच या योजनेची अंमलबजावणी कशी करायची याबाबत आपण आदेश देऊन कार्यवाही सुरू करावी. तसंच याच वर्षात ही योजना लागू करावी असं साकडंही सरनाईक यांनी मुख्यमंत्र्यांना घातलंय.